नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत हळदी कुंकवाच्या करंड्यांची पॅच रांगोळी, रेडी रांगोळी कशी बनवायची आहे. तर चला बघूया आपली ही व्हिडिओ. यासाठी आता आपण एक ड्रॉइंग काढून घेतलेलं आहे. या ड्रॉइंगचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि प्रिंट काढून आणा. आता मी एक OHP sheet घेतलेली आहे 175 मायक्रॉनची. ती मी या प्रिंटवर ठेवून मास्किंग टेप चिटकून घेणार आहे. अशा पद्धतीने मास्किंग टेप चिटकून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला प्रिंट जी आहे ती हलणार नाही. एका बाउलमध्ये मी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, फेविक्रिलचं फॅब्रिक ग्लू आहे. 50% फॅब्रिक ग्लू घ्यायचा आहे आणि 50% पाणी, असा रेशो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला एका एका पार्टला ग्लू लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ग्लू लावून घेते आणि त्याच्यावरती रांगोळी चिटकून घेणार आहे. ग्लू हा व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचा आहे, जागा व्यवस्थित भरून घ्यायची आहे, कुठेही जागा सुटलेली नाही पाहिजे. ग्लू व्यवस्थित लावून झाल्यावर त्याच्यावर आपल्याला लगेच रांगोळी टाकून घ्यायची आहे. इथे मी रेड कलरची रांगोळी टाकून घेत आहे. कुंकवाचा करंडा इथं मी दाखवत आहे, त्यामुळे लाल कलरचा मी रांगोळी इथे अप्लाय करत आहे. आता दुसरी OHP sheet ठेवायची आहे आणि अशी कपड्याने रब करून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली जी राहिलेली रांगोळी आहे ती निघून जाते आणि बाकीची रांगोळी त्याला चिकटून राहते. अशा पद्धतीने आपल्याला बाकीच्या पार्ट्सला पण ग्लू लावून रांगोळी चिटकून घ्यायची आहे. हा आपला पहिला लेअर असणार आहे. पहिल्या लेअरमध्ये रांगोळी जास्त चिटकत नाही, ती एक 50% चिटकते. ज्यावेळी आपण सेकंड लेअर करणार त्यावेळी आपली रांगोळी 100% त्याला चिटकते. इथे आपला ग्लू व्यवस्थित लावून झालेला आहे. आता हातामध्ये मी थोडा ऑकर येलो कलरची रांगोळी घेतलेली आहे आणि ब्राऊन कलरची रांगोळी घेतलेली आहे. दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने शेडिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली लाईन्स जे आहे, मेन शेडिंगचे ज्या लाईन्स आहेत त्या व्यवस्थित दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला रांगोळीमध्ये शेडिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ऑकर येल्लो कलरची रांगोळी मी अप्लाय करून घेत आहे. थोडंसं ब्राऊन कलरनं अजून शेडिंग करायचं आहे. हा फर्स्ट लेअर आहे, त्यामुळे रांगोळी एवढी व्यवस्थित दिसून येत नाही, पण ज्यावेळी सेकंड लेअर पूर्ण होतो त्यावेळी रांगोळी व्यवस्थित दिसते.
तर इथे आपली रांगोळी शेडिंग करून झालेली आहे. दुसरी OHP sheet ठेवायची आहे त्याच्यावरती आणि रब करून घ्यायचं आहे. ते हा आपला फर्स्ट लेअर कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला याला सुकायला ठेवायचं आहे. ॲटलिस्ट 2 तास सुकायला ठेवायचं आहे. रांगोळी इथे बघू शकता तुम्ही पूर्ण सुकलेली आहे. आता आपल्याला सेकंड लेअर करायचं आहे. सेकंड लेअरसाठी सेम प्रोसिजर वापरायची आहे. 50% पाणी 50% ग्लू असं वापरून आपल्याला सेकंड लेअर करायचं आहे. सेकंड लेअर करताना जास्त आपल्याला ब्रश घासायचा नाही आहे, अलगद आपल्याला रांगोळीला ग्लू लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ग्लू लावून झाल्यानंतर परत त्याच्यावरती आपल्याला शेडिंगनी रांगोळी टाकायची आहे. इथं मी आता पहिल्यांदा डार्क ब्राऊनची रांगोळी टाकून घेते आणि त्याच्यानंतर रेड कलरची रांगोळी शेडिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने शेडिंग करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला त्याच्यावरती OHP sheet ठेवून परत रब करून घ्यायचं आहे. उरलेली रांगोळी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळी प्रोसिजर आपल्याला सेकंड लेअरची सेम पद्धतीने करून घ्यायची आहे. इथे सेकंड लेअरला पण ग्लू लावून झालेला आहे. आता आपल्याला शेडिंगमध्ये परत एकदा रांगोळी अप्लाय करून घ्यायची आहे. डार्क ब्राऊन आणि ऑकर येलो मिक्स करून परत आपल्याला शेडिंग करून घ्यायचं आहे. खाली मी शेडिंग जसं करत आहे तशा पद्धतीने शेडिंग करून घ्यायचं आहे. थोडा व्हाईट कलर पण शेवटी यूज करायचा आहे. अशा पद्धतीने शेडिंग केल्यानंतर आपल्याला परत एकदा रांगोळी आपली जी आहे अप्लाय केलेली ती सुकायला ठेवायचं आहे. 2 तास किंवा अर्धा पाऊण तास सुकायला ठेवायचं आहे. पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला ॲक्रॅलिक कलरने शेडिंग करून घ्यायचं आहे. फायनल लेअर करून घ्यायचा आहे.
इथे आपला सेकंड लेअर पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला रांगोळीला सुकायला ठेवायचं आहे. 2 तास तरी सुकायला ठेवायचं आहे. आता यानंतर आपण हा थर्ड लेअर करणार आहोत, तो ॲक्रॅलिक कलरचा करणार आहे. यासाठी इथं मी डार्क ब्राऊन किंवा मरून कलरच्या ॲक्रॅलिक कलरचा वापर केलेला आहे. 0 नंबरचा ब्रश वापरलेला आहे. अशा पद्धतीने मी बॉर्डर करून त्याला शेडिंग करून घेणार आहे. ॲक्रॅलिक कलरने बॉर्डर केल्यामुळे आपली रांगोळी अजून उठून दिसते, त्यामुळे ॲक्रॅलिक कलरचा लेअर हा आपल्याला कंपल्सरी करायचा आहे. बारीक ज्या गोष्टी आपल्याला रांगोळीमधून ड्रॉ करता येत नाहीत त्या आपल्याला ॲक्रॅलिक कलरने ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही बघू शकताय मी बॉर्डरला ॲक्रॅलिक कलरने लेअर केलेला आहे. इथे मी व्हाईट कलरच्या पण ॲक्रॅलिक कलरचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपली रांगोळी अजून उठून दिसत आहे. अशा पद्धतीने आपल्याला दुसरा पण जे हळदीचं करंडा आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. इथे मी हे शेडिंग करून झाल्यानंतर कात्रीने कट करून घेणार आहे. पहिल्यांदा सुकायला ठेवायचं आहे आपल्याला ॲक्रॅलिक कलर. इथे मी दोन्ही हळदी कुंकवाचे करंडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे साईडून कट करून घ्यायचे आहेत. ही रांगोळी तुम्ही तुमच्या हळदी कुंकवाच्या रांगोळीच्या मध्ये दोन्ही करंडे ठेवू शकताय. अशा पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकताय. इथे बघू शकताय तुम्ही आपली रांगोळी एकदम फ्लेक्झिबल आहे. तुम्ही पाहिजे तशी त्याला फोल्ड करू शकताय. तर तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये नक्की कळवून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.